मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. आज दिनांक दहा मे रोजी बुलढाणा शहरामधील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मुकनायक फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मुकनायक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सतीश पवार यांच्या नेतृत्वात रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. यावेळी असंख्य युवकांनी रक्तदान करून या रक्तदानाच्या महायुद्धात आपला सहभाग नोंदवला. यावेळी मुकनायक फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रक्तदान शिबिरात सहभागी झाले.
आजच्या या रक्तदान शिबिराचे औचित्य काय?
हं. गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा यांच्या वतीने न्यूजपेपरमध्ये एक बातमी देण्यात आली होती की या ठिकाणी रक्ताचा तुटवडा आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये येणारा जो वर्ग आहे हा सामान्यपणे हा गरीब वर्ग आहे, जो बाहेरून रक्त विकत घेऊ शकत नाही. त्यामुळे समाजातील सर्व स्तरातील सर्व गरजू आणि गरिबांना रक्ताचा साठा हा पुरेसा असावा या हेतूने आम्ही आज मुकनायक फाउंडेशनच्या वतीने रक्तदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्यासाठी आम्ही सगळे इथं जमा झालेले आहोत. रक्तदानाला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.